विंचूर शहरामध्ये धक्कादायक प्रकार घडला असून मित्रानेच आपल्या मित्रावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. ही घटना विंचूर येथील मारवाडी पेठ परिसरामध्ये सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान घडली. व्यापारी पवन नंदकुमार जाजू हे आपल्या घरासमोर उभे असताना विंचूर येथील मनोज बोराडे हा तिथे आला आणि काही कारणावरून त्यांच्याशी वाद घालत अचानक धारदार चाकून वार केले. या हल्ल्यात पवन जाजू गंभीर जखमी झाले. त्यांना स्थानिक नागरिकांनी तात्काळ लासलगाव येथील खासगी रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र गंभीर असल्यानं पुढील उपचारासाठी त्यांना नाशिक येथील रुग्णालयात हलवण्यात आले. घटनेनंतर संशयित आरोपी मनोज बोराडे हा घटनास्थळावरून फरार झाला. लासलगाव पोलिसांनी तत्परतेनं कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतलंय. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार पवन जाजू आणि मनोज बोराडे हे दोघेही मित्र असून काही वैयक्तिक कारणावरून हा वाद निर्माण झाला असल्याची माहिती समोर आली आहे. विंचूर परिसरामध्ये या घटनेनं खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
हे आमची पार्टनरशिप होती कॅरेटची ना, म्हणजे पार्टनरशिप पैसा आम्ही लावलेला आहे, फक्त त्याला नफ्यावारी आम्ही घेतलेलो होतो का नफा द्यायचा होता तुला, पण त्याच्याबरोबर मला न माझ्या नवऱ्याला धंदा करून द्यायचा नव्हता, म्हणून मी म्हटलं पार्टनरशिप तोडायची आम्हाला.
अं, त्यांनी तो काट काढला.
म्हणून त्या म्हणे माझा हिशोब करून दे. त्यांनी मला दोन चार दिवस पहिले दुकानात येऊन सुद्धा मारलेलं आहे मला. मला लाकूड फेकून मारलं, मला म्हणे तुला पण मारून टाकल म्हणे मी. त्यांनी मला पण धमकी दिली होती चार दिवस पहिले.
म्हणजे याच्या मागं म्हणजे आता आम्ही कुठं जायचं? अं,
काय नाव आहे त्याचं?
मनोज बोराडे.
किती जण आलेले होते?
एकटाच होता तो, आत्ताच स्कूटीवर.
एकटाच होता,
कशाने वार केला?
हा,
कशाने वार?
दोन चाकू होते हातात, लाल कलरचे, लाल कलरचे दोन चाकू होते त्याच्या हातात.
चाकूने वार केला, दोन चाकू होते त्याच्याकडे.
मी त्याला धरलं, मारू नको भाऊ, माझ्या भाऊला पैसा देऊन टाकल, तरी त्याने ऐकलं नाही. मला लोटलं आणि त्याला शर्ट मी फाडला, तरी त्याने मला लोटून त्याला मारलं मारलं मारलं. काय करावं आता? कुणाकडे काय मागावं, कुणाला काय सांगू?
काय झालेलं नाही एकदम शांत बसा, व्यवस्थित. काय काळजी करू नका.
माझ्या पोराने.
vedh news प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.